नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे शनिवार आणि विशाल सकाळी त्यांचं आवरून दिलं, विशाल ऑफिसला गेले आहेत. अक्षराचं पण आवरून झालेलं आहे, आरविशचं पण आवरून झालं आहे, माझं पण आवरून झालं आहे. देवपूजा वगैरे सगळी झाली आणि काल संकष्टी होती, तर कालचं ब्लॉग मला शूट करायला नाही जमलं, कारण मी खरंच काही महत्त्वाच्या कामांमध्ये आहे. जे कामं जर लवकरात लवकर पूर्ण झाली तर तुमच्यासोबत पण नक्की शेअर केल्या जातील आणि खूप आनंद होईल सगळ्यांना, पण ते लवकर झालं पाहिजे पूर्ण. बघू, जर झालं तर लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेल. पण हो, मला काही महत्त्वाची कामं असल्यामुळे मला संध्याकाळचा ब्लॉग शूट करायला नाही होत, कारण तुम्हाला माहिती आहे संध्याकाळी विशाल घरी येतात, त्याच्यानंतरच आमचं सगळं काही कामं चालू असतात त्यासाठी. पण मग आज म्हटलं सकाळी विशालचा टिफिन वगैरे करून दिला, आज नॉनव्हेज बनवलेलं, म्हणजे सकाळीच अंडी वगैरे बनवली होती. तर मग आज ब्रेकफास्टसाठी पण काहीतरी स्पेशल बनवायचा विचार चालू आहे, विशेष करून अक्षरासाठी. तर मग चला, मी काय बनवते थोडा वेळातच तुम्हाला सांगते आणि शेअर करते. इकडे बघा, आरविशची आंघोळ झाली मस्त आणि ही परफ्यूमची बॉटल घेऊन खेळतोय. काय ते खायचं थोडी आहे
मम्मा
तुला लावू? वाव, स्मेल घ्या, स्मेल घ्या, परफ्यूमचा स्मेल घ्या. हा छान आहे. असं चालू आहे. चला मग बघू काय नाश्त्याला काय बनवता येईल ते शेअर करते. चला तर मंडळी, आज ब्रेकफास्टमध्ये बनवते आहे झटपट असं बॉम्बे टोस्ट किंवा एग टोस्ट तुम्ही त्याला बोलू शकतात. आणि खूप सिम्पल रेसिपी, खूप कमी साहित्यामध्ये ही रेसिपी होते. आणि मग जेव्हा घाईचं काम असेल, ऑफिस वर्किंग वुमन असेल, त्यांच्यासाठी खरंच ही बेस्ट रेसिपी आहे एग टोस्ट. आणि बॉम्बे टोस्ट हिला विशेष करून बोललं जातं आणि झटपट होते, अवघे तुम्ही 5 ते 6 मिनिटात ही रेसिपी रेडी होते. तर चला मग कशी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. बॉम्बे टोस्ट बनवायला सुरुवात करते आहे. तर त्याच्यासाठी मी हे ब्राऊन ब्रेड घेतले आहेत. ब्राऊन ब्रेड घेतले, साधेवाले ब्रेड नाही घेतले. त्याचं कारण असं आहे, कारण आरविश पण खाईल आणि जास्त मैद्याचा एवढ्या कमी वयात नको त्याला, त्यासाठी ब्राऊन ब्रेड आणले मी. आणि या व्यतिरिक्त मी घेतले हे 3 अंडे घेतलेत आमच्या तिघांसाठी. आणि इकडे कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, कांदा चिरून घेतला बारीक आणि 2 हिरवी मिरची घेतली आहे. या व्यतिरिक्त जास्त काही ॲड नाही करणार, फक्त थोडीशी चिमूटभर हळद टाकेल तर त्याचा कलर छान येईल. बस एवढा कमी साहित्यातच मी हे बनवते. तर इकडे बघू शकता तुम्ही, मी ही मोठी प्लेट घेतली आहे. मोठं भांडं किंवा मोठ्या प्लेटमध्ये घेऊ शकता तुम्ही. मला हे जरा बरं वाटतंय मग मला मिक्स वगैरे करायला, तर मी घेतलंय. तर याच्यामध्ये मी हे कांदा पहिले ॲड करून घेते आणि हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते.
आणि आपण हे जे अंडे आहेत ती लगेच फोडून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये चवीपुरती हळद टाकते मी. आणि चवीपुरतं मीठ. आणि याच्यामध्ये मी हे पण टाकलं असतं, काय बोलतात त्याला, लाल तिखट पण टाकलं असतं, खूप छान चव आली असती, पण मी तसं करणार नाही. त्याचं कारण असं आहे की Aarvish खाणार आहे, जास्त तिखट नको त्यासाठी, म्हणून मी जास्त काही ॲड नाही करत आहे, सिम्पलच ठेवते. आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. मंडळी, तुम्ही बोलाल आरती तू चाकूने का मिक्स करते, तर मी खरं सांगू, मी खूप स्वयंपाक करताना ना खूप कमी भांडी वापरते. मला जास्त भांड्यांचा पसारा केलेला ना किचनवरती बिलकुल आवडत नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे जे आहे मी त्याने पटापट पटापट कामं नेहमी करत असते. आणि जे आहे ते ऑनेस्टली तुम्हाला सांगते मी नेहमी की मी असं करते तर मी करते, आणि मी असं काही मला जास्त असं आवडत नाही हे करायला की हा मी खूप परफेक्ट आहोत, आम्ही खूप चांगले आहोत, असं नाही. जे आहे जशी मी आहे तेच मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखव. आणि याच्यामध्ये कोटिंग जी आहे ती ब्रेडला एकदम व्यवस्थित बसली पाहिजे, त्यासाठी मी तर मंडळी हे मी दूध घेतलं आहे आणि हे दूध मी याच्यामध्ये ॲड करते. तर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि हे ब्रेड घेतलेत काढून, 3 आहेत हे. तर फर्स्ट मी याला मधून कट करून घेते. स्लाइस करून घेतले आहेत, 3 ब्रेड घेतलेत, नंतर घेईल. आणि इकडे मस्त तवा तापत ठेवलाय, तवा तापेल आता, तापेल म्हणजे तापलाय, त्याच्यावर थोडं थोडं तेल टाकते.
आणि हे जे स्लाइस आहे ब्रेडचे, हे तर अशा प्रकारे माझे 4 बनवून झालेत, म्हणजे दोन ब्रेड यूज करून झालेत, बाकीचे पण करते मी. थोडं थोडं वरतून तेल सोडते, बघू शकता. वाव, आणि जेव्हा आपण पलटी करू त्यानंतर थोडा गॅस कमी करून ठेवायचा आहे, कारण त्याच्यात तो कांदा आहे ना तो थोडा सॉफ्ट झाला पाहिजे त्यासाठी. हो बेटा, हो Aarvish. मी बघा तुम्ही जास्त ऑइली पण मी दिसत नाही आहे, ते एकदम व्यवस्थित झालंय. आणि असं ते कांदा जो आहे ते मिश्रण पण सुटलेलं नाही आहे, म्हणजे ब्रेडपासून वेगळं नाही झालं ते का, कारण थोडंसं 2 चम्मच फक्त दूध टाकलं त्याचा परिणाम आहे. ब्रेड जास्त ऑइल न यूज करता हा ब्रेकफास्ट रेडी आहे आता. आणि याच्यामध्ये जे वरती मी मिश्रण ॲड केलेलं आहे, जसं कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, ते पण व्यवस्थित ब्रेडला बसलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण ते दूध ॲड केलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते बरोबर लेअर त्याचा ब्रेडमध्ये सेट झाला आहे. तर हे बघा, तुम्ही इकडे बघू शकता गरम गरम ब्रेकफास्ट.
आणि बाकीचे पण पूर्ण बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर इकडे बघा तुम्ही केचप मी कसं हे काय करतोय मध्ये असं, जा तिकडचा पण. तर हे टोमॅटो केचप आहे. तर हा ब्रेकफास्ट रेडी आहे. खूप इझी वेने बनवलेला आहे. झटकापट तुम्ही वर्किंग वुमन असाल तर हा ब्रेकफास्ट तुम्हाला खूप इझी पडेल बनवण्यासाठी, किंवा तुम्हाला माहिती पण असेल. तर चला मग अक्षरा टेस्ट करेल आणि आपल्याला सांगेल की कसं झालेल ते. ठीक आहे, अक्षरा टेस्ट करते आहे. कसं झालंय बाबू?
खूप छान झालेले.
हां,
खूप मस्त झालेलं आहे. मी पण घरी एकदा ट्राय करून बघेल.
हो ना, छान आहे, खाऊन बघ.
हो. हो, खूप छान आहे. खूप भारी टेस्ट आहे.
हा ना, ठीक आहे, चालेल.
हो.
चल खा तू आणि आरविशला पण घे सोबत, त्याला पण भरव. मी तुम्हाला गरम गरम बनवून देते. ठीक आहे, ओके.
हो.
मला विशालची खूप आठवण येते, तर विशाल जेव्हा बघतील तेव्हा विशालला आठवण येईल. एक आहे मंडळी, तुम्हाला माहिती आहे की मी विशालला सोडून चहा पण लवकर घेत नाही आणि काही खायचं असलं तरी मला म्हणजे विशालची आठवण येते किंवा मी त्यांना सोडून कोणती गोष्ट खात पण नाही. हे माझं आता नाही आहे, म्हणजे जसे विशाल माझ्या लाईफमध्ये आले तसं आहे. जेवण करताना पण आम्ही सोबतच जेवण करतो. फक्त ऐन मी कुठे इगतपुरीला वगैरे गेले असेल तेव्हा थोडं मिसमॅच होतं, पण मला प्रत्येक गोष्ट खाताना विशालची नक्की आठवण येते. उद्या विशाल उद्या नाही, आज संध्याकाळीच हा व्हिडिओ तुम्हाला मी पोस्ट करेन, तर विशाल बघतील व्हिडिओ, त्यांना कळेल का <laughs> आरती माझ्याबद्दल बोलते म्हणून. तर ठीक आहे, चालेल. तर मग चला नाश्ता वगैरे करते आणि मग भेटते तुम्हाला. तर मंडळी मी टेस्ट केलं आहे, खूप छान लागतंय, खूप टेस्टी आहे.
इकडे इकडे.
चला बाकीचे सगळं बनवून घेते आणि भेटते तुम्हाला. आहे आणि खरं सांगते खूप छान ब्रेकफास्ट झाला होता. ब्रेकफास्ट खूप सुंदर होता. ब्रेकफास्ट म्हणण्यापेक्षा थोडं जास्त टाईम झाला आहे, कारण आता वाजलेत 11:45 आणि बनवता खाता या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला थोडं लेट झालं करायला, आवरता वगैरे. आरविशचं पण असतं सगळं, तर आरविशने पण थोडंफार खाल्लं आहे आणि तर दुपारी बघू काय करायचं किंवा काय स्वयंपाक करायचा ह्या गोष्टीचा आता विचार करेल. आणि परत अजून मंडळी मला असे म्हणजे विविध पदार्थ येतात बनवता, पण तुम्हाला माहिती आहे मॉर्निंगला विशाल ऑफिसला जातात त्यावेळेस ते फक्त चहा चपाती किंवा चहा टोस्ट चहा बटर असं खाऊन जातात त्यावेळे, आणि सकाळी घाई असते त्यामुळे मग पटापट असा ही तर डिश सोपी आहे, पण इतर डिशेस ज्या येतात मला त्या बनवायला असं पटकन जमत नाही मला, त्यामुळे मला शूट पण काही करायला येत नाही.
पण आता अक्षर आहे म्हणून मग थोडंफार बनवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून ती टेस्ट करेल आणि तिला आवडेल पण खायला. आणि विशाल तर रात्री घरी येतात, तर रात्री म्हणजे दिवसभर फक्त भाजीपोळीवरती ते असतात. मग संध्याकाळी माझा प्लॅन असतो की त्यांनी व्यवस्थित जेवण केलं पाहिजे, पोटभर खाल्लं पाहिजे, असा माझा विचार असतो. म्हणून माझा पूर्ण स्वयंपाक केला असतो मी, जसं वरण भाजी, भाजी चपाती किंवा मग ग्रेव्हीची भाजी असेल तर ती. तर मग असं सगळं चालू आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच.